नमस्कार, सुस्वागतम. मी आरती गुप्ते. माझ्या अभिवाचन आरतीचे ह्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त अभय अल्लाडा यांनी एक रचना सादर यांनी एक रचना लिहिली आहे, ती मी सादर करत आहे. ती त्यांच्या तूही घे एक उंच भरारी या कविता संग्रहातली आहे आणि शीर्षक आहे गाऊ आम्ही जयगीत. ऐकूया तर. गाऊ आम्ही जयगीत न्हाऊ प्रकाशात, गाऊ आम्ही जयगीत न्हाऊ प्रकाशात, फुलले चांदणे स्वातंत्र्याचे आकाशात. स्वातंत्र्याचा आम्ही उधळू गुलाल, स्वातंत्र्याचा आम्ही उधळू गुलाल, हसतो रवी जाहले गुलाबी गाल, हसतो रवी जाहले गुलाबी गाल, आली रवी किरणे घेऊन सोनेरी प्रभात, आली रवी किरणे घेऊन सोनेरी प्रभात, फुलले चांदणे स्वातंत्र्याचे आकाशात. गातो आम्हा संगे हा झुळझुळ वारा, गातो आम्हा संगे हा झुळझुळ वारा, म्हणे पहा आसमंती तिरंगा प्यारा, म्हणे पहा आसमंती तिरंगा प्यारा, कैसा विराजला साऱ्यांच्या हृदयात, कैसा विराजला साऱ्यांच्या हृदयात, फुलले चांदणे स्वातंत्र्याचे आकाशात. सुमधुर गीतांचा गजरा विणला पक्ष्यांनी, सुमधुर गीतांचा गजरा विणला पक्ष्यांनी, आनंदाने डोलता सृष्टीतला हरेक प्राणी. म्हणे पहा तिरंगा अमुचा निळ्या गगनात, म्हणे पहा तिरंगा अमुचा निळ्या गगनात, फुलले चांदणे स्वातंत्र्याचे आकाशात, फुलले चांदणे स्वातंत्र्याचे आकाशात. धन्यवाद. कवी आहेत अभय अल्लाडा आणि सादर करती आरती गुप्ते.